नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. श्री हरिभक्त पारायण चंद्रकांत जोशी काळाच्या पडद्याआड. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हुपरी येथील हरिभक्त पारायण चंद्रकांत जोशी हे हुपरी व परिसरातील वारकरी संप्रदाय संगीत क्षेत्रात हार्मोनियम व गायनात अतिशय जाणकार असे होते. पुरोहित आणि सर्वच आध्यात्मिक क्षेत्रात गुरूंच्या स्थानी असणारे, अतिशय शुद्ध व सात्विक विचार असणारे चंदू महाराज म्हणून ते परिचित होते. दास गोपालकृष्ण पायी दिंडी सोहळ्याचे ते अध्यक्ष होते. हुपरी ते पंढरपूर पायी दिंडीचे प्रमुख म्हणूनही त्यांच्याकडे जबाबदारी होती. मोठमोठ्या गायकांनाही त्यांनी सहकार्य केले होते. हुपरी व परिसरातील गावांमध्ये लग्न, पूजा, होम आदी सर्व सर्व धार्मिक विधींमध्ये ते पारंगत होते. विठ्ठल मंदिराच्या हरिनाम सप्ताहात ते अग्रभागी असत. असे त्यांचे व्यक्तिमत्व आज काळाच्या पडद्याआड गेले आहे. हुपरी व पंचक्रोशीतील संगीतप्रेमींवर शोककळा पसरली आहे. त्यांची अंत्ययात्रा वारकरी संप्रदायाने टाळ व मृदुंगाच्या गजरात काढली. सर्व क्षेत्रातील नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.